लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी केलेले मत चोरीचे आरोप आणि बिहारमध्ये अत्यंत वादग्रस्त ठरत चाललेल्या मतदार पडताळणीवरून इंडिया आघाडीनं आंदोलन केलं. इंडिया आघाडीच्या लोकसभा आणि राज्यसभेतील तीनशे खासदारांनी संसद ते निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. मात्र हा मोर्चा अर्ध्यातच रोखल्यानं इंडिया आघाडीचे नेते चांगलेच आक्रमक झाले होते. नेमकं आज दिल्लीमध्ये काय घडलं बघूया सविस्तर.
नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे मोदी शाह कायर है, अरे मोदी शाह कायर है.
मतांच्या चोरीचा आरोप करत इंडिया आघाडीचा मोर्चा आज थेट केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर धडकणार होता. मात्र संसदेच्या बाहेर निघताच इंडिया आघाडीचा मोर्चा पोलिसांकडून अडवण्यात आला. तसंच आक्रमक झालेल्या तीस खासदारांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. दरम्यान यानंतर राहुल गांधींनी पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर हल्लाबोल केलाय. खरं जनतेसमोर येईल म्हणून निवडणूक आयोग घाबरलंय असं टीकास्त्र राहुल गांधींनी डागलं.
देखिए, हिंदुस्तान की डेमोक्रेसी की हालत देखिए. तीन सौ एमपीज इलेक्शन कमीशन से मिलना चाहते हैं और कहते हैं कि हम डेलीगेशन लेके आएंगे, हम आपको एक डॉक्यूमेंट देना चाहते हैं. इलेक्शन कमीशन कहता है नहीं, तीन सौ एमपीज नहीं आ सकते हैं. तो यही हालत है, क्योंकि डरते हैं. तीन सौ एमपीज आ गए और वहां पे सच्चाई निकल आई.
की तुम्ही जे सांगता ते येऊन इथे शपथेवर सांगा. का हिंमत नाही यांची? का हे जात नाही तिथे? का पुरावे देत नाही? रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं. पळपुटे लोक आहेत, यांच्याजवळ काहीच नाही आहे. आपले जी काही रोज पराभव होतोय तो पराभव पचवता येत नाही, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही, अशी यांची अवस्था आहे.
राहुल गांधींनी पुरावे देत निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले होते. दरम्यान यानंतर राहुल गांधींना नोटीस देखील पाठवण्यात आली होती. मात्र याच मुद्द्यावरून राहुल गांधींच्या नेतृत्वात आज मोर्चा काढण्यात आला होता. निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत जाऊ न दिल्यानं प्रियंका गांधींनी सरकारवर निशाणा साधलाय. तर शांततेच्या मार्गाने लढाई सुरूच राहणार असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
हम शांतता मार्ग से ही हमारी लड़ाई जारी रहेगी.
तो अब आगे किस तरह से मैम करेंगे?
महात्मा गांधी जी को आदर्श मानते हैं, उसी तरह हम आगे लड़ाई करते रहेंगे.
डरे हुए हैं, कायर हैं, कायर हैं, सरकार कायर है.
इंडिया आघाडीचा मोर्चा अडवण्यावरून uddhav thackeray ंनी सरकारला चांगलंच कोंडीत पकडलंय. निवडणूक आयोगावर टीका केल्यानंतर भाजप का मध्ये येत आहे असा सवाल करत उद्धव ठाकरेंनी भाजपवर शरसंधान साधलंय. तर ठाकरेंच्या टीकेला Devendra Fadnavis आंनी देखील प्रत्युत्तर दिलंय.
दिल्लीमध्ये जे घडलं ते संपूर्ण जगात आपल्या लोकशाहीला काळीमा फासणारं लांछनास्पद असं कृत्य सरकारने केलेलं आहे. या देशातली लोकशाही ही जगातली एक सगळ्यात मोठी लोकशाही मानली जाते. आता ती मानली जाते का मानली जात होती हा प्रश्न पडावा इतपत आता हा सरकारचा कारभार आलेला आहे. आमची लढाई ही निवडणूक आयोगाशी आहे, त्याच्या बचावासाठी सरकार आणि भारतीय जनता पक्ष का येतोय ह्या, ह्या प्रश्नामध्ये त्याचं उत्तर आहे.
ज्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविड घोटाळ्यात कफन खरेदीतही चोरी केली, त्यातही पैसा कमावला. आता कोणाचे सरदार म्हणायचं? उद्धवजींना कफन चोरांचा सरदार म्हणू? पण मला अशी भाषा वापरायला आवडत नाही.
अरे महा महाजन आक्रोश म्हणताय ते आहे का हा खरा महाजन आक्रोश?
हा त्यांचा मन आक्रोश आहे, जन आक्रोश नाही आहे. जनतेला काही घेणं देणं नाही आहे, त्यांचा मन आक्रोश आहे. सत्ता गेली, खुर्ची गेली, त्यामुळे मन मानत नाहीये, त्यामुळे मन आक्रोश चाललाय.
निवडणूक आयोगाकडून तीस खासदारांच्या शिष्टमंडळाला परवानगी देण्यात आली होती. मात्र मोर्चात सहभागी झालेल्या तीनशे खासदारांनी आयोगाच्या कार्यालयाकडे कूच केल्यानं पोलिसांनी बॅरिकेड्स लावून खासदारांना अडवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान यावेळी काही खासदारांनी थेट बॅरिकेड्सवर चढून घोषणाबाजी केली. अखिलेश यादव यांनी बॅरिकेड भेदून पलीकडे उडी घेतली. महिला खासदारही बॅरिकेडवरून जाऊन पलीकडे पोहोचण्याचा प्रयत्न करत होत्या. मात्र एकमेकांना खेटून दोन दोन बॅरिकेड लावण्यात आले होते. समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव पहिल्यांदा बॅरिकेड ओलांडून गेले. त्यांना पाहून इतर काही खासदारांनीही बॅरिकेड ओलांडून जाण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवरून राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला धारेवर धरलंय. लोकसभा आणि विधानसभेत जवळपास एक कोटी मतदार वाढल्याचा आरोप राहुल गांधींनी केला होता. तसंच संध्याकाळी पाच नंतर वाढलेल्या मतदानावरून देखील राहुल गांधींकडून काही सवाल करण्यात आले होते. तर राहुल गांधींच्या आरोपांना सत्ताधाऱ्यांनी देखील चोख प्रत्युत्तर देत पलटवार केला होता. मात्र आजच्या मोर्चातून पुन्हा एकदा इंडिया आघाडीनं निवडणूक आयोगाला इशारा दिला. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.